नमस्कार, रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री लक्ष्मी अक्षय पात्रची रांगोळी काढणार आहोत. तर ही रांगोळी दिसायला अवघड जरी असेल ना तरी खूप सुंदर आहे आणि मी तुम्हाला सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेले आहे. सर्वात अगोदर अशा पद्धतीने दोन रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा त्याच्या म-, बरोबर मध्ये आपण ह्या दोन रेषा काढलेल्या आहेत. त्यानंतर याच्यावरती आपण तीन टिपके द्यायचे आहेत. प्रत्येक रेषेच्या वरती तीन तीन टिपके द्यायचे आहेत, समान अंतर ठेवायचं आहे. ही रांगोळी जी आहे ते तुम्ही अगोदर ना पेन्सिलने पेपरवरती काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही ट्राय करा. आता हे आपल्याला जॉईन करायचं आहे. तर काय करायचं आहे, हे इथे इथे जॉईन करायचं आहे, म्हणजे ही रेष आपण पुढचा जो टिपका आहे तिथे जॉईन करायची आहे. अशाच पद्धतीने सर्व आपण हे जॉईन करून घेऊया. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला ना याच्यावरती पुन्हा चार चार टिपके करायचे आहेत आणि एक पाकळी तयार करायची आहे, म्हणजे एक फूल आपलं इथे पूर्ण तयार होईल. तर अगोदर जस्ट आपण एक छोटासा बिंदू काढायचा आहे आणि त्याच्या इथे आपल्याला तीन तीन टिपके जुळून आणायचे आहेत. तीन म्हणजे जो आपण टिपकामध्ये काढला आहे तो चौथा होणार आहे. अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व बाजूने करायचे आहे, पण काही वेळा काय चुकते ते तुम्हाला मी दाखवते. तर समजा आपण आता हे टिपके इथे काढलेले आहेत. काही वेळा काय होतं, टिपके काढताना आपलं चुकतं आणि तो टिपका आपल्याला पुसावा लागतो. आता पहा, हा टिपका बरोबर आहे. आणखीन एक मी तुम्हाला काढून दाखवते. तर हा सुद्धा बरोबर आहे, पण काही वेळेस चुकतं, मग चुकला ना मग तो टिपका खोडायचा आणि पुन्हा काढायचा. आता हा पॉईंट आपण घ्यायचा आहे आणि मधले दोन, अ, टिपके सोडायचे आहेत आणि इथे तिसऱ्या टिपक्याला जॉईन करायचं आहे. प्रत्येक जागेवर असंच करायचं आहे. दोन दोन टिपके सोडायचे आहेत आणि मग सरळ हे जॉईन करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं, हे इथे जॉईन केलं ना मग हा भाग इथे जॉईन करायचा आहे. पहिल्या टिपक्याला जॉईन करायचा आहे, जिथे आपण टच केला होता तिथेच असं हे चिन्ह आलं पाहिजे. सर्व बाजूने असंच करून घ्यायचं आहे. त्यामुळे मी सांगत होते की तुम्ही एकदा ना पेन्सिलने, अ, ट्राय करा, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थितपणे कळेल. जो वरचा टिपका आहे तिथे न देता खाली जे जॉईंट आहे ना तिथे करायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला सरळ हे जॉईन करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने सगळं आपण हे रेष जॉईन करून घेऊया. तर अशी ही तुमची रांगोळी दिसायला पाहिजे. त्यानंतर तर मग खूपच सोपं आहे. ह्या पॉईंट इथे आणि हा पॉईंट इथे असं आपण हे जॉईन करणार आहोत. इथून पुढे सर्व रांगोळी अगदी सोपी आहे. त्यानंतर हे इथे जॉईन करायचं आहे. हा पहिला जो टिपका आहे तो इथं खालच्या टिपक्याला जॉईन करायचा आणि दुसरा हा दुसऱ्या टिपक्याला जॉईन करायचा. त्यानंतर इथेही जॉईन करून घ्यायचा आहे आणि मग हे जो पॉईंट आहेत हे दोन पॉईंट इथे जॉईन करायचं आहे. आहे की नाही सोपं? फक्त हे दोन पॉईंट इथे जॉईन करायचे आहेत. त्यानंतर हे दोन पॉईंट आपले इथे जॉईंट होतील आणि मग हे इथे असं जॉईन करायचं आहे आणि हे दोन पॉईंट इथे जॉईन करायचे आहेत. अशाच पद्धतीने बाकीचंसुद्धा आपण करून घेऊया. खूप सोपी रांगोळी आहे. जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर अगोदर तुम्ही पेपरने आपलं पेन्सिलने पेपरवरती काढा. तर पहा इथे जवळून तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुम्हाला पटकन कळेल. हे दोन पॉईंट इथे जॉईन केले खाली आणि हे दोन जॉईन पॉईंट इकडे खाली जॉईन केले आणि हे अशा पद्धतीने हे करायचं आहे. खूप सोपी रांगोळी आहे आणि दिसायला ना खूपच सुरेख दिसते. जेव्हा तुम्ही यामध्ये वेगवेगळे रंग भरता ना तेव्हा तर आणखीनच सुंदर दिसते. तर रांगोळी इथे काढून झाली आहे. प्रत्येक भागामध्ये तुम्ही वेगवेगळा रंग भरा आणि इथे दोन्ही साईडला समोरासमोर वेगवेगळा रंग भरा, खूप छान रांगोळी दिसते. मी अशीच काढते आणि हळद कुंकू त्याच्यावर वाहत असते, त्यामुळे मी जास्त काय भरत नाही. सर्वांच्या मध्ये आपल्याला मोठे मोठे हे डॉट द्यायचे आहेत आणि असं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सुद्धा जेव्हा आपण रंग भरतो ना, जर तुम्ही रंग भरत असाल, रंग भरून झाल्याच्या नंतर तुम्हाला मध्ये इथे पुन्हा असं एक टिपका द्यायचा आहे, म्हणजे रांगोळी थोडीशी टाकायची आहे आणि गोल करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी हळद कुंकू भरणार आहे, म्हणजे मी लाल आणि पिवळा रंगच भरत असते. लक्ष्मीच्या कोणत्याही रांगोळ्या असेल तर मी लाल आणि पिवळा रंगच भरत असते, कारण की लक्ष्मी मातेला लाल आणि पिवळा म्हणजे हळद आणि कुंकू खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे मी तेच भरत असते. त्यानंतर अशा पद्धतीने त्याला करायचं आहे. तीन छोटे आपण टिपके दिलेले आहेत. दिसायला खूप सुरेख दिसते ही रांगोळी, कलरने आणखीनच सुंदर दिसते. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.